नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. आंबेजोगाई येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे राज्याचे प्रमुख रामहरी राऊत यांनी पत्रकार परिषद बोलावली होती. आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येत असून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात या योजनेचा प्रसार प्रचार व्हावा याकरिता मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीची संपूर्ण माहिती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावी याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शिवसेनेचे शहर प्रमुख ऋषिकेश भैया लोमटे, अर्जुन वाघमारे, गजानन मुडेगावकर हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे राज्याचे प्रमुख रामहरी राऊत यांना पत्रकारांनी आपण निवडणूक लढवणार का असा प्रश्न केला असता माझी तयारी जोरात चालू असून माजलगाव, केज, आंबेजोगाई जवळजवळ सर्वच येथील जनता मला निवडणूक लढवा असा आग्रह करत असून पक्षश्रेष्ठीने तिकीट दिल्यास मी लढण्यास सज्ज आहे, असेही या पत्रकार परिषदेत रामहरी राऊत यांनी ठणकावून सांगितले आहे.
राऊत, मुख्यमंत्री सहायता निधी, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि पक्ष या दोन्ही माध्यमातून आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करतोय. आपल्याला ठाऊक आहे की आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख सन्माननीय मंगेशजी चिवटे सर यांच्या माध्यमातून दोन वर्षात राज्यामध्ये आरोग्याचा अखंड महायज्ञ चालू आहे. राज्यामध्ये गोरगरीब रुग्णांची आरोग्यसेवा सतत चालू आहे. त्याच मुख्यमंत्री सहायता निधीचा एक आरोग्य स्तुत्य उपक्रम आपण चालू केलेला आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. या आरोग्यवारीची या उपक्रमाची सुरुवात एक ऑगस्ट रोजी बीड शहरातून आपण केलेली आहे. या आरोग्यवारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यातील गोरगरीब रुग्णांपर्यंत, गरजू आणि निर्धन रुग्णापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी पोचावा आणि त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीची जास्तीत जास्त माहिती माहिती मिळावी आणि त्यांना ही निधी मिळण्यासाठी ते सुलभ व्हावे, यासाठी ही यात्रा संपूर्ण राज्यभर फिरणार आहे. एक ऑगस्ट पासून सुरुवात केलेली आहे. आता ही यात्रा मराठवाड्यानंतर असेच विदर्भात, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, कोकण, खानदेश आणि पूर्ण राज्यभर ही यात्रा अगदी दोन महिने चालू असणार आहे. तर त्या यात्रेची माहिती देण्याकरिता मी आपल्याला बोलवलं आहे. तर या यात्रेमध्ये सर्वात मोलाचा वाटा जो आहे तो आपण निभावणार आहोत. पत्रकार बांधव, आपल्याला माहित असतं की बऱ्याचदा आता प्रीमॅच्युअर डिलिव्हरीचे प्रमाण वाढलेले आहे. लहान नवजात बालक आपण बऱ्याचदा म्हणतो काचेच्या पेटीत ठेवावं लागतं, आठव्या सातव्या महिन्यात डिलिव्हरी होते. तर अशा नवजात बालकांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीमधून एक लक्ष रुपयाची तात्काळ मदत त्या ठिकाणी कुठल्या अटी न शर्तीची पूर्तता न करता दिली जाते.
तर त्याचनंतर दुसरी गोष्ट अशी, आपण पत्रकार बांधव आहोत, बरेच कामगार लोक आहेत, आपण फिरताना अपघाताचं प्रमाण सध्या बऱ्यापैकी वाढलेलं आहे. तर अपघाताला सुद्धा आपण तात्काळ त्या ठिकाणी एक लाख रुपयाची मदत हॉस्पिटलमध्ये, जे हॉस्पिटल इम्पॅनल असतील, अंबाजोगाईमधील मला वाटते बऱ्यापैकी हॉस्पिटल इम्पॅनल आहेत, ऋषी तुम्हाला थोड्या वेळाने लिस्ट देईल सुद्धा, नाहीतर मी पण देईल जाताना. वयोवृद्ध लोक असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण बऱ्याचदा बघतो की गुडघ्याचे वाटी बदलायचे, म्हणजे नी रिप्लेसमेंट बऱ्यापैकी आता लोकांना हा आजार वाढलाय आणि कोविड नंतर हिप रिप्लेसमेंट, खुबा प्रत्यारोपण हे देखील वाढलेले आहे, यासाठी सुद्धा आपण एक लाख रुपयाची मदत करतो. तर ही सगळी माहिती आपण पत्रकार बांधवांनी गोरगरीब लोकांपर्यंत, खेड्यापर्यंत पोहोचवावी या माहितीकरिता, या उद्देशाकरिता आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देश असा आहे की आपण आमच्या मा-, आम्ही तर फिरतोच आहे राज्यभर, पण आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोचवण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर आतापर्यंत दोन वर्षामध्ये छत्तीस हजार रुग्णांना तीनशे एक कोटीची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून वितरित केलेली आहे. आतापर्यंत राज्यभर तीनशे एक कोटीची मदत छत्तीस हजार रुग्णांना आणि त्यातील भरीव वाटा म्हणजे बीड जिल्ह्याकरिता तेराशे दोन रुग्णांना दहा कोटीची मदत आपण या माध्यमातून केलेली आहे. तर ही मदत अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की आपण आपल्या आजूबाजूच्या गोरगरीब बांधवांना आणि आपल्या गावखेड्यातील लोकांना, शहरातील लोकांना या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती द्यावी आणि याचा लाभ आपण जास्तीत जास्त मिळवून द्यावा अशी विनंती आहे.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या माध्यमातून आपलं काम खूप कौतुकास्पद आहे, दुमत नाही.
बर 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 बर
पण जनमानसामध्ये अशी चर्चा जोरात चालू आहे की आपण निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात, याबद्दल काय सांगाल?
अं, मी मूळचा सांगायला गेलं तर इथलाच आहे, केज जिल्ह्यातील, आणि गेली दहा वर्ष मुख्यमंत्री महोदयाकडे काम करत आहे. आरोग्याची जबाबदारी माझ्याकडे गेली दहा वर्ष आहे. केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरीजवळ माझं गाव आहे दैठणा. आणि अर्थात प्रत्येकाला निवडणूक जसा मतदानाचा अधिकार आहे तसा निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. पाठीमागं दोन तीन ठिकाणी मी कार्यक्रम राबवले होते आरोग्य संदर्भात. काल देखील केजला एक शंभर लोकांचा कृत्रिम हात आणि पाय वाटपाचा कार्यक्रम मी राबवला. तर जनमानसामधून असं प्रतिक्रिया येत आहे की आपण देखील एक सामाजिक क्षेत्रात आहात, तर या क्षेत्रात उतरायला काय हरकत नाही. तर त्या पद्धतीने माझी तयारी चालू आहे. भविष्यात पुढं पक्ष याच मी इथे इथलाच आहे ना, इथलाच भूमिपुत्र आहे, केज तालुक्यातलाच आहे.
कोणत्या मतदारसंघात? ते त्याचा उल्लेख त्याचा उल्लेख केला नाही तुम्ही. तुम्ही तयारीला आहे नेमकं कोणत्या मतदारसंघात?
नाही नाही या या नाही नाही याच विधानसभेमधून मी इच्छुक आहे. अर्थात जनमानसामधून बऱ्याचदा प्रतिक्रिया मला आली, मी फिर फिरलो शिबिराच्या माध्यमातून. ज्यावेळेस मी गावोगावी फिरलो, कृत्रिम अवयव प्रत्यारोपणाचं शिर शिबिर मी लावलं होतं केजमध्ये दोन दिवसात एकशे दोन लोकांनी त्याचा लाभ घेतला. त्या एकशे दोन लोकांचं शिबिर राबवताना मी जवळपास चिंचोली असेल, केज असेल, विडा, येवता, दहिफळ आणि बनसरळ हे सगळी गावं फिरलो. गावं फिरत असताना बऱ्याच सरपंचाच्या आणि सर्वसामान्यांच्या भेटी मला झाल्या आणि त्यांनी यापूर्वी देखील तीन महिन्यापूर्वी शिबिर रा-, राबवलं होतं, तेव्हा देखील त्यांचं असं म्हणणं होतं तुम्ही तयारी करा, तर त्या दृष्टिकोनातून माझी तयारी चालू आहे. पुढचा निर्णय आपण पुढे बघूया. मिळवणे पूर्णपणे मोफत आहे, कुठल्याही दलालाला पैसे वगैरे देण्याची गरज नाही. आपण जर बघितलं, या सोलापूरची मुलगी आहे, एक मुस्लिम कुटुंबातील मुलगी आहे, आजारी होती, लहान मुलगी आहे. या मुलीला पाच ते सात लाख रुपये खर्च होता, उपचारासाठी पैसे नव्हते, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्या मुलीला पाच लक्ष रुपयाची मदत केली आणि या मुलीचे प्राण वाचले. म्हणून त्या मुलीच्या आईने त्या मुलीचं नाव मुख्यमंत्र्यांनी आशीर्वाद म्हणून मुख्यमंत्र्यांची दुवा असं नाव त्या मुलीचं दुवा नाव ठेवलेलं आहे. राज्यातला असला कुठलाच कानाकोपरा नाही ज्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांची आरोग्य सेवा पोहोचली नाही. या ठिकाणी आपण बघत असाल पलीकडच्या बाजूनी सुद्धा बरेच आहेत, अशी फोटोग्राफ्स भरपूर आहेत, पण एक ठराविक गोष्टी तुम्हाला दाखवल्यात. हा मुलगा आहे, याच्या आई, याचे वडील मंत्रालयामध्ये आले होते, अक्षरशः रडत होते, चेहऱ्यावर मुलगा होता. तात्काळ या ठिकाणी पाच लाख रुपयाची मदत, या मुलाला हात आणि पाय दोन्ही नव्हते, तात्काळ पाच लाख रुपयाची मदत मुख्यमंत्री महोदयांनी केली. असे संवेदनशील मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभले, म्हणून आम्ही ही वारी राज्यभर चालवतोय, जेणेकरून सगळ्या गावखेड्यातील लोकांना याची मदत मिळावी. एक फोटो.